आंब्या उंबराच्या खोडी,
आंब्या उंबराच्या खोली, आंब्या उंबराच्या खोली,
आजचा कोणता इव्हेंट आला?
पडती सुताराच्या पिढी, पडती सुताराच्या पिढी.
पडती सुताराच्या पिढी, पडती सुताराच्या पिढी.
गिनवंत सुतार, गिनवंत सुतार,
गिनवंत सुतार, गिनवंत सुतार,
ज्ञानीवंती कुलंबी, ज्ञानीवंत कुलंबी.
ज्ञानीवंती कुलंबी, ज्ञानीवंत कुलंबी.
दोन्ही मांडला विचार, दोन्ही मांडला विचार.
दोन्ही मांडला विचार, दोन्ही मांडला विचार, दोन्ही मांडला विचार.
या विचार कशी याचा, या विचार कशी याचा,
विचार कशी याचा, या विचार कशी याचा, या विचार कशी याचा,
या विचार नागराचा, या विचार पाबरीचा.
या विचार नांगराचा, या विचार पावरीचा.
गावा खालती पांढरी, गावा खालती पांढरी.
गावा खालती पांढरी, गावा खालती पांढरी.
नांगरली व करली, नांगरली व करली.
नांगरली व करली, नांगरली व करली.
तिड गौजी पेरिले, तिड गौजी पेरिले.
तिड गहूचे पेरिले, तिड गहूचे पेरिले.
शिरगुण मेघुवर शिला, शिरगुण मेघुवर शिला.
शिरगुर मेघुवर शिला, शिरगुर मेघुवर शिला.
गौ उतरून पडला, गौ उतरून पडला.
गहू उतरून पडला, गहू उतरून पडला.
गौ एक पान आला, गौ एक पान आला.
गहू एक पानाला, गहू एक पानाला.
गौ दोन पान आला, गौ दोन पान आला.
गहू दोन पानाला, गहू दोन पानाला.
गौ पाच पान आला, गौ पाच पान आला.
गहू पाच पानाला, गहू पाच पानाला.
शिरगुण मेघुवर शिला, शिरगुण मेघुवर शिला.
शिरगुर मेघुवर शिला, शिरगुर मेघुवर शिला.
गौ पोटऱ्यात आला, गौ पोटऱ्यात आला.
गहू पोटऱ्यात आला, गहू पोटऱ्यात आला.
शिरगुण मेघुवर शिला, शिरगुण मेघुवर शिला.
शिरगुर मेघुवर शिला, शिरगुर मेघुवर शिला.
गौ निसून पडला, गौ निसून पडला.
गहू निसून पडला, गहू निसून पडला.
गौ आकड्या डोलीला, गौ आकड्या डोलीला.
गहू आकड्या डोलीला, गहू आकड्या डोलीला.
आग तू नवऱ्याची आई, आग तू नवऱ्याच्या बापा.
अगं नवऱ्याच्या आई, अगं नवऱ्याच्या बापा.
चारी मेरा दुंदुन पायी, चारी मेरा दुंदुन पायी.
चारी मेरा दुरून पायी, चारी मेरा दुरून पायी.
गौ सोंगणीला आला, गौ सोंगणीला आला.
गहू सोनीला आला, गहू सोनीला आला.
ये सोनियाचे इळे, याला रुपयाच्या मुठी.
ये सोनियाचे इळे, ये रुपयाच्या मुठी.
गौ सोंगुनी टाकीला, याचे पाचून रचिले.
गहू सोंगून टाकीला, त्याचे पाच उंदे रचिले.
डवळे पवळे दोन्ही नंदी, डवळे पवळे नंदी, डवळे पवळे दोन्ही नंदी.
डवळे पवळे दोन्ही नंदी, डवळे पवळे दोन्ही नंदी.
नंदी सरळ शिंगाचे, नंदी बहाळ्या रंगाचे.
नंदी सरळ शिंगाचे, नंदी काळ्या रंगाचे.
खाली नाडे आतरिले, वर गहू पसरिले.
खाली नाडे आतरिले, वर गहू पसरिले.
ओ गहू गाड्यावर घातले, गहू फळ्याशी आणिले.
गहू गाड्यावर घातले, गहू फळ्याशी आणले.
गाय गवळीच शान, गंगा जमुनाचं पाणी.
गाई गवळीचं शान, गंगा जमुनाचं पाणी.
गंगा जमुनाचं पाणी सारविलं चारी कोणी.
गंगा जमुनाचं पाणी सारिलं चारी कोणी.
गहू मळण्या घातला, गहू मळण्या घातला.
गहू मळाने घातला, गहू मळाने घातला.
गहू मळून चोळून, गहू मळून चोळून.
गहू मळून चोळून, गहू मळून चोळून.
याच मदान बनाईल, याच मदान बनाईल.
याचं मदान बनाईल, याचं मदान बनाईल.
हे सोनियाचे तिवे, याला रुपयाचे पायी.
हे सोनियाचे दिवे, याला रुपयाचे पाय.
राम राया उपनाई, सीताबाई पाट्या घेई.
राम राया उभा नाही, सीताबाई पाट्या घेई.
वार सुटलं सोयीवर, दिली मदनाला दार.
वार सुटलं सोयीवर, दिली मदनाला दार.
याचे पोत्याजी भरले, हाटा नाशिकीच्या नेले.
याचे पोते भरले, माता नाशिकीच्या नेले.
आगा या तू नवऱ्याची आई, चारे बेका गंधून पायी.
आई.
या गावाला भाव काही, या गावाला भाव काही.
या गावाला भाव काही, या गावाला भाव काही.
ये सवाई सोनं टाका, ये सवाई सोनं टाका.
ये सवाई सोनं टाका, ये सवाई सोनं टाका.
दिलं नवऱ्याच्या बापा, दिलं नवऱ्याच्या बापा.
दिलं नवऱ्याच्या बापा, दिलं नवऱ्याच्या बापा.
गहू घराशी आणले, गहू घराशी आणले.
गहू घराशी आणले, गहू घराशी आणले.
सवासणीच्या हाती दिले, सवासणीच्या हाती दिले.
सवासणीच्या हाती दिले, सवासणीच्या हाती दिले.
गहू टोपल्या भरिले, गहू टोपल्या भरिले.
गहू टोपल्या भरिले, गहू टोपल्या भरिले.
मोठी सुना मांडवदारी, मोठी सुना मांडवदारी.
मोठी सुना मंडवदारी, मोठी सुना मंडवदारी.
गहू घे ग डोईवरी, गहू घे ग डोईवरी.
गहू घे ग डोईवरी, गहू घे ग डोईवरी.
आन मांडवाच्या दारी, आन मांडवाच्या दारी.
आन मांडवाच्या दारी, आठ मांडवाच्या दारी.
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा, आठवा आठवा मोत्यानं भरावा, आठवा मोत्यानं भरावा.
आठवा मोत्यानं भरावा, आठवा मोत्यानं भरावा.
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा,
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा.
भीमाशंकरी पाठवा, भीमाशंकरी.
भीमा शंकरी पाठवा, भीमा शंकरी पाठवा.
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा,
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा.
आठवा तांदळानं भरावा, आठवा तांदळानं भरावा.
आठवा तांदळानं भरावा, आठवा तांदळानं भरावा.
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा.
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा.
आठवा पंढरी पाठवा, आठवा पंढरी पाठवा.
आठवा पंढरी पाठवा, आठवा पंढरी पाठवा.
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा.
या सोन्याचा आठवा, या सोन्याचा आठवा.
आठवा जेजुरी पाठवा, आठवा जेजुरी पाठवा.
आठवा जेजुरी पाठवा, आठवा जेजुरी पाठवा.
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा,
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा.
आठवा जोंधळ्यानं भरावा, आठवा जोंधळ्यानं भरावा.
आठवा गोंधळानं भरावा, आठवा गोंधळानं भरावा.
या सोन्याचा आठवा, आठवा नाशिकी पाठवा.
या सोन्याचा आठवा, आठवा नाशिकी पाठवा.
आठवा कशानं भरावा, आठवा माणिकानं भरावा.
आठवा माणिकानं भरावा.
या सोन्याचा आठवा, आठवा तिरमकी पाठवा.
हा सोन्याचा आठवा, आठवा देवकी पाठवा.
या या आदिय बाळाचा याचा गणज भरावा.
या बाळाचा याचा गणय भरावा.
घ्या नाव, घ्या नाव.